डॉक्टर, कशी आहे माझी मुलगी? ती बरी होईल ना यातून? पुष्पाताई विचारत होत्या. हे बघा, झाल्या प्रसंगाचा खूप मोठा धसका रितिकाने घेतला आहे. त्यामुळे ती मानसिकदृष्ट्या ठीक नाही आहे. तिला एक आठवडा हॉस्पिटलमध्ये ठेवावे लागेल. ठीक आहे डॉक्टर, पण रितिकाला काही गंभीर दुखापत नाही ना झाली? रितिकावर त्या गुंडांनी जबरदस्ती केली तेव्हा तिने त्यांना प्रतिकार केला. त्या झटापटीत तिला लागले आहे. त्या गुंडांनीही रितिकाला मारहाण केली आहे. पुष्पाताई रडू लागल्या. आपल्या मुलीची ही अशी अवस्था त्या बघू शकत नव्हत्या. विलास, रितिकाचे वडील, तिथे आले. पुष्पा, त्या गुंडांना पोलिसांनी लगेचच पकडले आणि त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. त्या भागातील CCTV फुटेजमध्ये रितिकाला घेऊन जाणारी कॅब दिसली. अहो, पण आपली लेक? ती अत्यवस्थ आहे. डॉक्टर म्हणाले की तिला मानसिक धक्का बसला आहे. पुष्पा, आपण आपल्या मुलीला नक्की यातून बाहेर काढू आणि ती लवकर बरीही होईल. रितिका हॉस्पिटलमध्ये कोणालाही स्वतःला चेकअप करू देत नव्हती की नर्सला हात देखील लावू देत नव्हती. मला हात नका लावू, नाहीतर मी खून करेन तुमचा, माझ्याजवळ आलात तर बघा, असं ओरडत असायची. कारण तिच्यासोबत घडलेली ती घटना अजूनही तिच्या मनाची पकड घेऊन होती. जे झालं त्याचा खोल परिणाम रितिकाच्या मनावर जबरदस्त झाला होता. खरं खोटं, भास आभास या दुनियेपासून ती खूप दूर नैराश्याच्या खोल डोहात बुडाली होती. रितिकाला 8 दिवसांनी घरी सोडण्यात आले. पुष्पा, आदित्यला सगळं आत्ता सांगितले पाहिजे. विलास म्हणाले. अहो, पण आदित्यने हे सगळं ऐकून ठरलेलं लग्न मोडले तर? त्यांच्या घरच्यांनीही आपण अजून काही बोललो नाही आहोत. पुष्पा, अगं ही गोष्ट लपवून नाही ठेवू शकत आपण. जे घडले ते खरं सांगायचं आदित्यला, मग बघू. लग्न मोडले तरी चालेल, पण खोटं बोलून, गोष्टी लपवून मला माझ्या मुलीचं आयुष्य नाही बरबाद करायचे. आदित्य जो निर्णय घेईल तो मान्य असेल मला. मी माझ्या मुलीला आयुष्यभर सांभाळू शकतो.
आदित्यला विलासरावांनी रितिकाबद्दल म्हणजे ती आजारी आहे, तू ताबडतोब ये असा कॉल केला. आदित्य आणि रितिकाची 4 महिन्यांपूर्वी एंगेजमेंट झाली होती. कंपनीच्या एका प्रोजेक्टसाठी आदित्य फॉरेनला गेला होता. तो परत आला की दोघांचे लग्न लावून देणार होते. पण त्यात एक दुर्घटना रितिकासोबत घडली. आदित्य सुट्टी घेऊन लगेचच भारतात आला. घरी आत्ताच काही रितूबद्दल सांगू नको अशी विनंती विलासरावांनी त्याला केली होती. रितू, हे घे थोडं खाऊन घे आणि मी छान केस विंचरून देते आज. तुला भेटायला कोणीतरी येणार आहे. पुष्पा रितूच्या रूममध्ये आली होती. रितूने बळंबळं थोडं खाऊन घेतले. शून्यात नजर लावून ती बसली होती. आईने तिचे केस विंचरायला घेतले तसे ती दचकली आणि अंग आकसून घेतले तिने. रितू, अगं मी आई आहे तुझी. तू आपल्या घरात आहेस बाळा. इथे तुला कोणी काहीही नाही करू शकणार. पुष्पाने मायेने तिच्या डोक्यावरून हात फिरवला तेव्हा कुठे रितूला जरा विश्वास बसला. नाहीतर कोणाचाही स्पर्श तिला नकोसा वाटत होता. आपल्याला कोणीतरी स्पर्श करते ही भावना तिला भीतीदायक वाटत होती. स्पर्शाची भीती बसली होती मनात तिच्या. रितू, रितू कुठे आहेस तू? आवाज देतच आदित्य आत आला. समोर पाहतो तर रितूचा भकास मलूल चेहरा. कपाळावर बँडेज, हाताला बँडेज, डोळे खोल शून्यात गेलेले. रडून रडून डोळ्यातले आटलेलं पाणी गालावर सुकून गेलेले. तिला अशी बघून आदित्यचे डोळे भरून आले. रितू, काय झाले तुला? आदित्य तिचा हात हातात घेत म्हणाला तसे झटकन रितूने आपला हात त्याच्या हातून काढून घेतला. रितू, मी तुझा आदी. आपली एंगेजमेंट झालीय, विसरलीस का? बोल ना, अशी अवस्था का झाली तुझी? तू मला ओळखत नाहीस का रितू? आदित्य तिला विचारत होता. पण ती शून्यात कुठेतरी हरवली होती. आई, काय झालं हे? आणि रितू मला का ओळखत नाही? तुम्ही सांगा काय झालं नेमकं? पुष्पा आधीला सांगतच होती. इतक्यात विलास तिथे आले. पुष्पा, तू आदित्यला काहीही सांगू नकोस. जे काही सांगायचे ते सगळं रितू सांगेल.
अहो, पण कसलीच शुद्ध नाही आहे ती. आदीला ओळखत पण नाही, ती कशी सांगणार? पुष्पा, अशा मानसिक अवस्थेत आपलं माणूस, त्याचा स्पर्श समोरच्याला माणसात आणण्याचे काम करू शकतो. जी गोष्ट बोलून होत नाही ती कधीकधी स्पर्शाने होऊन जाते. आधी रितूला सांगायला भाग पाडू दे, तरच आपली रितू त्या धक्क्यातून बाहेर येऊ शकेल. ठीक आहे, म्हणत पुष्पा बाहेर गेली. आदित्य रितूसमोर बसला. रितू, माझ्याकडे बघ, नीट बघ. आपलं लग्न ठरले आहे. तुला काय झाले ते तू सांगितले नाहीस तर मला कसं समजेल? तू पूर्ण बरी झाली आहेस आणि मीही आहे गं सोबत तुझ्या. प्लीज बोल रितू, बोल. आदित्यने तिला जोरजोरात खांद्याला धरून हलवले. रितू त्याला ढकलू पाहत होती, पण आदीची तिच्यावरची पकड घट्ट होती. हे डोक्याला काय लागले तुला आणि हाताला पण? कोणी मारले का तुला रितू, की तुझा अपघात झाला? बोल. आणि हे बघ आपले एंगेजमेंटचे फोटो, म्हणत आदीने मोबाईलमधले त्यांचे फोटो दाखवले. रितूने ते बघितले. तिला काहीतरी आठवले. आदीने तिचा चेहरा आपल्या हातात धरला. रितू, कोण होती ती लोकं आणि कधी घडलं हे सगळं मला सांग रितू. आदीला तिची अवस्था बघून तिच्यासोबत काय घडले असेल याची कल्पना आली होती. आदी एकटक तिच्या नजरेत बघत होता. कुठेतरी रितूला आतून वाटले की हा आपला आदीच आहे. बोल रितू, मी त्या लोकांना जीवानिशी मारून टाकेन ज्यांनी तुझी ही अवस्था केली. आदी, म्हणत रितूने त्याला घट्ट मिठी मारली. आदी, तू कुठे होतास आदी? त्या लोकांनी माझी. रितूला पुढे बोलवेना तसे त्याने तिला थोपटले आणि मनसोक्त रडू दिले. थोड्या वेळाने रितू शांत झाली. आदीने तिला प्यायला पाणी दिले. आदी, आपली एंगेजमेंट झाली म्हणून मी खूप आनंदात होते. त्या दिवशी माझ्या कलिग्ज रेवा, सुषमा आणि पूजा आम्ही चौघींनी पार्टीला जायचे ठरवले होते. घरी येताना कॅबमध्ये आमचं बोलणं सुरू होतं. कॅब ड्रायव्हर कंपनीचा, जो रोज आम्हाला न्यायला सोडायला येत असे. त्यामुळे त्याच्यावर आमचा विश्वास होता. पण कधीकधी तो विचित्र नजरेने मला बघत असायचा.
मग मी त्याच्याकडे बघितले की हसायचा. मीही त्याची गोष्ट इग्नोर करत असे. त्यादिवशी आम्ही कंपनीतून जरा लेटच बाहेर पडलो, कारण एक मीटिंग होती. एक एक करत सगळ्यांना घरी सोडले. शेवटी मी एकटीच कॅबमध्ये राहिले. एके ठिकाणी नेहमीचा रस्ता सोडून तो ड्रायव्हर बिरजू त्याच भलतीकडेच कॅब नेत होता. मी विचारले त्याला, "बिरजू, ये कौनसा रास्ता? कहाँ जा रहे हो तुम?" "मॅडम, अभी पता चलेगा, रुको." म्हणत त्याने कॅब एका अंधाऱ्या सुनसान जागी आणली. मी खूप घाबरले होते. कॉल करायला फोन हातात घेतला तर बॅटरी संपलेली. बिरजूने कॅब थांबवली आणि तो मागे माझ्या जवळ आला. "मॅडम, आप बहुत खूबसूरत हो. मैं रोज देखता हूँ आपको. आपके ये टाइट जीन्स, ये नए नए फैशन के कपड़े, ये लिपस्टिक लगाए ओठ." क्या बकवास कर रहे हो बिरजू? रितूने घाबरून विचारले. "सही है मॅडम, आपकी खूबसूरती जवानी देखे मैं आपसे प्यार करने लगा हूँ." त्याने रितूच्या अंगावर हात फिरवला. तिने जोरात थप्पड लावली त्याला. "मॅडम, अभी देखो इस थप्पड का जवाब." असे म्हणत बिरजूने एक फोन केला. तसे तिथे अजून दोन जण आले. ते पण बिरजूसारखेच सिक्युरिटी गार्ड वाटत होते. "कौन हो तुम? क्या चाहिए तुम्हें?" रितू बोलली. "आप चाहिए मॅडम, और आपकी ये मदमस्त जवानी, जो मुझे हर रात सोने नहीं देती." बिरजू बोलत होता. रितू त्याला धक्का देत कारमधून उतरणार होती की त्या दोन माणसांनी तिला पकडले आणि कारमध्ये ढकलले. बिरजूने तिचे पाय धरले आणि त्या दोघांनी तिचे हात पकडले. रितू त्यांच्या तावडीतून सुटायला बघत होती, पण त्या तिघांसमोर ती हरली. बिरजूने तिची जीन्स काढली आणि तिला मारहाण करत तो तिच्या शरीरावर तुटून पडला. बिरजूच्या पाठोपाठ त्या दोन नराधमांनीही रितूवर अत्याचार केले. तिला मारहाण करून एका सुनसान रस्त्यावर फेकून दिले. रात्री गस्त घालणाऱ्या पोलिसांनी तिला मग हॉस्पिटलमध्ये नेले.
ते हे सगळं सांगताना ही रितू रडत होती. आधीचेही डोळे वाहत होते. रितू, मी आहे तुझ्यासोबत कायम. आता तुला सोडून कुठेही जाणार नाही. रितू त्याच्या कुशीत शिरून रडत होती. आधी तिला धीर देत होता. रितूला घेऊन आधी बाहेर आला. आई बाबांना ती बाहेर आली यातच सगळं काही समजले. आई बाबा, काही काळजी नका करू. रितूसोबत जे झालं ते एक वाईट स्वप्न समजून विसरून जा. मी लवकरच रितूसोबत लग्न करणार आहे आणि जे घडले ते फक्त आपल्यात राहू दे. आत्ता रितू पूर्ण बरी झाली आहे. बघा पुष्पा, मी म्हणालो होतो ना की आपल्या माणसाचा स्पर्श कधी कधी औषधाचे काम करून जातो. हो, खरं आहे तुमचे. पुष्पा, बाबा, पण त्या गुंडांना पकडले का पोलिसांनी? आदित्य, हो आधी, लगेचच ते गुंड पोलिसांना सापडले. आता ते लॉकअपमध्ये आहेत. Ritu, I love you and don't worry, I am always with you. आदीने रितूचा हात हातात घेतला, कधीही न सोडण्यासाठी. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.